गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 6 तारीख. आपल्याला आज भरपूर काम आहे, तर चाललो सकाळ सकाळी पहिला मार्केटला चाललोय, कल्याणला भाजी मार्केटला. घरी आल्यानंतर वापस देव आणायला जायचं आहे, कारण आज देव येतील उद्या, देव बसणार. तर आणि मखार वगैरे बनवायचे. ही आपली टेम्पो बारक्या भावाचे ही घेऊन चाललं. कुत्री बित्री मागं नाही ना बसली. गणपती बाप्पा.
कल्याणला येऊन जवळजवळ आता एक तास झाला मला, पण अजून मार्केटमध्ये एंट्री सुद्धा नाही होत आमची. एवढा जबरदस्त गर्दी आहे ना आज, जबरदस्त म्हणजे एकदम जबरदस्त. आपलं आता दुर्वा वगैरे घेतल्यात, फुलं वगैरे घेतले आणि आता देवाला एक मस्तपैकी हार बनवायला लागेल. अशा अशा गोष्टी विकत घ्यायला लागतात, कधी आजपर्यंत विकत नाही घेतल्या आम्ही, अशा विकत घेतो. कधी दुर्वा कधी विकत नव्हता घेतला आणि यंदा विकत घेता वाटली. आता वाजले 8:30 आणि आता मार्केटमधून निघतोय. जस्ट आता मार्केटमधून निघतोय, कारण खूप म्हणजे खूप जबरदस्त गर्दी. आपण डायरेक्ट घरी जाऊ. घरी गेल्यानंतर अजून भरपूर काम आहेत आपल्याला, मखार बसवायचे, देव आणायला जायचंय आणि बरीचशी काम आहेत. मार्केटमधला कसा कसा निघाला होता आणि आता इथं पाट घेतो जरा, कारण प्रज्वलला पण पाट घ्यायचा होता आम्हाला. मला दुसरा एक दोन पाट नवीनच घेतो. सर्व दुकानं बंद आहेत. बघत बघत आलो, बरं झाला एक भेटला दुकान. जाता जाता दोन्ही पाट घेतले, म्हणजे दुपारून आपल्याला लगेच देव आणायला जायला मोकला आपण. तर हे दोन पाट घेतले, एक प्रज्वलसाठी. प्रज्वल आता जाम खुश होईल. आणि आता जरा नाश्ता करू मस्तपैकी. तर आपला उल्हासनगरचा नाश्ता आपल्याला जाम आवडता, म्हणजे जबरदस्त नाश्ता असतात उल्हासनगरचा. तर आता पहिला नाश्ता करू. ब्रश वगैरे करून आलतो, फक्त आंघोळ नाही केली. चलो मस्त गाणे ऐकत आले हल्ली. चलो पटापट आता टेबलला कपडा लावून घेतो. आणि प्रज्वलला अजूनपर्यंत आम्ही पाट आणले तर दाखवला नाही, आणि पाट त्यांनी बघितलं तर लई खुश होणार आहे तो. तर ते पण गाडीतच ठेवलेले आहेत पाट दोन्ही पण. जेव्हा खरंच गरज लागते ना तेव्हा वस्तू भेटत नाही, पण या टायमाला नशीब मला माझा हा स्टॅपलर आहे पटकन भेटला, कारण मी नवीन घ्यायला पण गेलेलो हा स्टॅपलर, पण नशीब आहे भेटला. <laughs> तर आता जागेवर तर आपण लावली आहे टेबल. आमचे मॅडम आता उतरले. हा मग काय कशी दिसते गाईज सांगा आम्हाला जरा कमेंटमध्ये. रेडीमेड आहे ॲक्च्युली, यावर्षी भाऊजींना टाईम नव्हता आमच्या, आणि त्यामुळं आम्ही रेडीमेड घेतली, पण भाऊजींकडनंच घेतले, म्हणजे भाऊजींचा भाऊ आहे त्यांनी बनवून दिली आहे, नेवालीचा सुनील. आणि खूप भारी भारी डिझाईन बनवतो अशा मखार वगैरे. मला तर खूप आवडली. मला तर बोलत तू हीच घेऊन जा, दुसरी पण होती पण बोलो चला हीच भारी दिसते. आणि त्यात प्रॉब्लेम असा झालेला की घरात बनवायचा बनवायचा विषय असा झालेला का आमचा बारका भाऊ आहे जीवन, तो पण आता राजस्थानला गेलेला, तर त्यामुळं टाईम नव्हता. तर आता रेडीमेड शिव पर्याय नाही, नाहीतर तो असला की आम्ही बनवतो. तर यावर्षी आता आपली रेडीमेड आहे, पण मला तर छान वाटते रेडी मकार. तरी ह्याच्यामध्ये अजून एक दोन कामं बाकी आहेत. ह्याच्यामध्ये लाईट वगैरे लावायची बाकी आहे, तर लाईट वगैरे पण लावून घेऊ. लाईट गेले तर लई गरम होतं, लाईट लावा तर लांब गेले आता. लाईट गेले तर सध्या लई गरम होतं. आणि बघू आता जीवन आल्यावरतीच कसं का लाईट लावायचा ते बघू, जीवन करेल, कारण लाईट लावायचं काम तो बरोबर करतो. कशी लाईट द्यायची, कसं काय, लाईट वगैरे पण माझ्याकडे आहेत भरपूर. एक माल टाईपमध्ये आणायला लागेल. आमची जानू आले आणि जानूला आपण विचारू मकार कशी आले. जानू कशी आहे मकार?
मस्त, एक नंबर मकान.
लय मेहनत केली ना का बनवायला.
हो, रेडीमेड.
तर लाईट पण आलेली आता. जीवन हे बाबा, इथं लाईटचा काय
करू करू संध्याकाळी.
पण मी काय बोलतो, लाईटचा म्हणजे लाईट आणाल तशी त्याच्यानं करायचा का अजून एक लाईट आणू, माल आणू का माल तोरण टाईप मध्ये. टीव्ही पण लावून घेतली आता कोपऱ्यामध्ये मस्तपैकी. आता ना इकडे पाट आणले तर प्रज्वलला दाखवतो आता. पाट कसं आहे? हा भारी आहे का? मला भाचा पण आलेला आहे आमचा हर्षित. तर काहीच आत्ता चाललोय आपण उल्हासनगरला, कारण आपल्याला लाईट आणायची आहे आणि लाईट आणण्यासाठी जायचं आहे, कारण आता वाजले 2 आणि काका ते ऑफिसला गेलेत, 5 वाजता येतील. तर आपल्याला त्यासाठी आता पहिला जायला लागेल उल्हासनगर, तोपर्यंत लाईट वगैरे घेऊन येऊ. विपुलनी पण कॉल केलाय, तर विपुलला पण काही गोष्टी घ्यायच्या आहेत, तर बोललो चला जाऊया आपण सातमध्येच. ए पटापट आवरून ठेवा रे. गणपती बोलला तर खूप गडबड <laughs> आणि पाऊस पण आले नेमकाच यार. तर डायरेक्ट आता आपण उल्हासनगरला भेटू. पहिला विपुल भेटेल, विपुलला भेटून नंतर डायरेक्ट उल्हासनगरला जाऊ आपण. आणि विपुल पण वाट बघतो इथं. चल चल, किती पैसे काढले? पैसे काढून घे पटापट.
पैसे काढले का? 50,000 घेतले. बस होईल ना 50,000?
आता आलोय विपुलला स्पीकर घ्यायचा आहे, त्यासाठी आलोय. भाई देख ना, अभी हम गणपति है ना, तो ऑर्डर लेने का है ना डीजे का, वो गणपति विसर्जन का, अभी गणपति लेके आने का, सब उसके लिए चाहिए. है कोई ऐसा?
ऑर्डर के हिसाब से नहीं.
तो फिर सादा में देखा, चल जान दे फिर, नहीं है तो क्या करें.
है ना, लगे हुए हैं सब.
बजाना फिर, बजाएगा तब मालूम गिरेगा ना यार.
कैसे चाहिए दादा? देखो ना, उसमें आएंगे साइज लगे हुए, 12 इंच है, 15 इंच है, ये है.
कैसा क्या प्राइस बताएगा तभी. 12 इंच का क्या है?
ये आएगा 7,000 से.
वाह, 32,000 आहे. फायनली विपुलला एक स्पीकर आता पसंत आले. जबरदस्त स्पीकर आहे. विपुल आवाज ऑर्डर आहे भाई.
Hello 1 2 3 mic check. Hello.
लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विपुलला तर आमचा स्पीकर पसंत आलेला आहे आता आणि माईकचा आवाज बघू शकता किती छान आहे. इको पण जबरदस्त आहे. पैसा का बोलो भाई, पैसा बाबा, ऐसा नहीं बोलो, आओ डायरेक्ट पैसा बोलो पहिले. भाऊच्या दुकानामध्ये यार सोफे पण भारी आहे बसायला. बघ हे.
सगळे बॅग वगैरे बघा ना, सगळं सेट
सगळ्या बॅगा बिगा सगळ्या इथं. हा बरा आहे रे.
सब है, सब है।
बिस्किट बिस्किट लेके इधर ये, भूख लगा है विपुल.
लो लो खाओ, तुम्हारे लिए, ग्राहक के लिए। लो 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 खाओ, पानी पियो.
दे बिस्किट आणते. ये बाबा कुत्तों लोग के लिए नहीं रखा था?
नहीं भाई, इंसान के लिए, कुत्ते बिल्ली के लिए उधर दूध पड़ा है बाहर यार. सबको इधर आते खा पी के जाते हैं साईं बाबा में, भले सामान लेवे नहीं सो ये प्रेम है इधर, रिस्पेक्ट है एक दूसरे का.
बस बस बस. नहीं सही है दुकान, गली में इतना अंदर दुकान है आपका.
हाँ, लॉकडाउन के टाइम थे, अभी बंद कर दिया.
रेट में करो खाली बस. अभी स्पीकर डन केलाय MKSचा.
रेट वाजिबी है.
तर हा आम्ही घेतला स्पीकर, जबरदस्त डील भेटली आम्हाला याची. तर फायनली पोहोचलोय लाईट घ्यायला, कारण याच्याकडे सगळ्या प्रकारच्या लाईटी भेटतात आपल्याला. भाई अपने अपने को जो चाहिए वो बता ना. चला तर आता काका पण आमचा आलेला आहे आणि आता प्रज्वलची आमची तर तयारी झाली, हर्षदची पण तयारी झाली आणि मी जाऊन आता थोडी लाईटिंग वगैरे उल्हासनगरची घेऊन आलोय. दीप पण निघाला आता. मोरया मोरया जय. तर आता निघतोय, टिटवाला झाला आणि 5:30 होऊन गेलेत, 5:35 झालेत. कारण काका पण छोट्या काकाचा मन देव आणायला गेलेला, तिकडनं आलाय आणि आता निघालो आम्ही, पोरं पण निघालेत.
मोरया मंगल मूर्ती मोरया उंदीर मामा की जय. डेंजर कामाची छोटाला
तर आता पोचलोय आम्ही टिटवालामध्ये आणि टिटवाला आता येऊन पहिला काय घ्यायचं ना, रुमाल केली, रुमाल केली, अगरबत्ती वगैरे घ्यायचे, पाट वगैरे तर घेऊन आलोय. प्रज्वल काय लेणे का आपने और? प्रज्वलसाठी पण केला घ्या एक देवाला त्याच्या. छोटावाला नाहीये, मोठावाला घेऊ मग. भारी आहे का? आम्ही आता सगळे टोप्या घेतलेत मस्त आहे की. आणि आता चालले देवानाला. मंदिर समोरच आहे, जिथं लाईट दिसते तिथं आपला टिटवालाचा मंदिर आहे.
काय इथलं केला बेला केल
केळी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
स्वतःला माझा आहे, स्वतःला नाही मारायला दे, मोठाला मोठाला दे.
झाले तयारी त्याची, फुल तयारी. हा मग
स्वतःला
ड्रिल मशीन
नाही बरोबर.
टोपीवाली.
तू बोलला नाही.
कुठली दाखव ना.
प्रज्वलची मूर्ती आता कलर केला तर प्रज्वल वलकत नाही तिला आणि मस्त केलाय, छान मूर्ती बनवली आहे. प्रज्वल हीच आहे ना?
हा.
हा,
पण इथं ब्लॅक नाही करायचं, इथं लेट करायचा, इथं ब्लॅक करायचा.
मग तू आता नंतर सांगते ना पुढच्या वेळेस हा कोणता कलर मारायचा का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदी मामाची
मोरया मोरया जय
चल चल तू गाडी बस जा, तुझ्या देतो मांडव बस कर.
असती असती वरफळ.
मोरया मोरया
प्रज्वल थांब, प्रज्वल तू आतमध्ये नको. बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा गे.
जय. आम्ही देवबाप्पाला घेतलेला आहे आणि आता चाललोय घरी. दोन्ही देवबाप्पा घेतलेत आमचे, प्रज्वलचा एक आमचा छोटा देवबाप्पा आहे आणि एक आमचा मोठा देवबाप्पा आहे. चला तर डायरेक्ट आपण घरी भेटू. गणपती बाप्पा. फायनली पोहोचलोय आम्ही आता घरी आणि आमचा दक्षू पण आलाय देवबाप्पा घ्यायला.
मोरया!
खाली पाठ पकड का पाटाला मूर्तीला पण पकड.
खाली आहे का? खाली पाठ पकड.
हा गणपती बाप्पा मंगल मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. मकारीचा पण पूर्ण काम करून घेतला मी. तर मस्त अशा वेली लावलेत आणि एक वरती फोकस लावलाय, तो मस्त देवाच्या वरती पडेल. तर फायनल झाले आपला 10:30 वाज 10:35लाच यावर्षी फायनल झाले. नंतर 12-12 1-1 वाजेपर्यंत मकार होत नाही आपली. यावर्षी पहिली वेळ जरा लवकर झाली मकार. तर आता लाईटी बंद केल्यात आणि लाईटी बंद केल्यावर मस्त दिसतं, अशी लाईट छान दिसते. ही आमची बेलू. बेलू ए बेलू काय ग बाय?
रोशन कसा कुत्रीचा आवाज टाकतो. रोशिया आता मला बाबू होणार आहे.